अर्धा रुपये. आधा पेमेंट, आधा पेमेंट, आधा. सध्याला महाराष्ट्राची जे काही संस्कृती आहे दिवसेंदिवस ढासळत चाललेली आहे आणि त्याची जागा जी आहे टीव्हीने घेतलेली आहे. पूर्वी सकाळी सकाळी आपल्या दारामध्ये गोंधळी दिसायचे, वासुदेव दिसायचे, मसनजोगी दिसायचे, पिंगळ नावाचा एक प्रकार होता ते दिसायचे, रायंद्र दिसायचे. पण आता त्यांची जागा टीव्हीने घेतलेली आहे. ते टीव्हीचं बटन ऑन झाले की अनेक गाणी आपल्याला इंग्लिश हे ते सगळी संस्कृती आपल्या डोक्यात घुसालेली आहे. पण हे महाराष्ट्राची संस्कृती जी काय लोककलावंताची आहे ते टिकून राहावी म्हणून शासनाने कार्यक्रम आखलेला आहे. दरवर्षी विद्यापीठाच्या माध्यमातून युवा महोत्सव, तरुण मंडळींना प्रबोधन करून या कलेचं प्रदर्शन घडवण्यासाठी एक मेळावा असतो, त्याला संमेलन म्हणतात किंवा युवक महोत्सव म्हणतात. तो गेल्या डिसेंबरमध्ये नांदेडमध्ये लावला आणि त्याच्यामध्ये जेवढे जिल्हे आहेत आपले या महाराष्ट्रामध्ये तेवढे बोलवले. त्याच्यामधून हा विद्यापीठ रामानंद तीर्थ स्वामी त्यांच्याकडून हे जे टीम होती तुषार वडणे यांची, ती पहिल्या क्रमांकावर या जिल्हा स्तरीयवर आली. नंतर यांचं सिलेक्शन झालं दिल्लीसाठी. दिल्लीला गेले असताना 36 जिल्हे त्या ठिकाणी आहे, पण ते भारताची एक स्पर्धा होती. त्या भारतामधून केवळ मणिपूर एक नंबरवर आला, 2 नंबरवर कर्नाटक आणि तिसऱ्या नंबरवर महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये याने जे दर्शन घडवलं, महाराष्ट्राचं कुलदैवत खंडोबा राया यांचे जे काय इतिहास आहे ते इतिहास त्या गाण्याच्या माध्यमातून त्यांनी महाराष्ट्राचं संस्कृती जपवण्याचं काम त्या पोशाखामध्ये त्यांना दाखवल्यामुळं तिथे त्यांचा तिसरा नंबर आल्यामुळं कलेक्टरच्या माध्यमातून त्यांचा सत्कार झाला, मंत्र्याच्या माध्यमातून झाला आणि या जिल्ह्याला पालकमंत्री नसल्यामुळं आयुक्त, कलेक्टर यांचा सत्कार केलेला आहे. स्टेशनवर आल्यावर सामाजिक सत्कार झाला. आज या ठिकाणी जे काही आमची संघटना आहे, शासकीय निमशासकीय कर्मचारी संघटना, याचे जिल्हाध्यक्ष आपले सुपरवायझर आमचे मोहनसिंगजी ठाकूर, मराठवाडा उपविभागीय अधिकारी आमचे खजामामा, त्याच्यानंतर जिल्हाध्यक्ष बलदेवसिंग ठाकूर आणि आठवले साहेब, भालेराव सर ना, हां, डोंगरे सर आणि आमचे जानी दुश्मन, हां, ते या ठिकाणी हॅलो, ठिकाणी आमच्या मुलाला त्यांनी सत्कार केल्याबद्दल सर्वात प्रथम मी त्या आमच्या संघटनेचे मी आभार तर मानतोच मानतो, पण पोरांनीसुद्धा या सत्काराची जाण ठेवून येणारी जी काय संस्कृती आहे, महापुरुष आहेत भारताचे, मोठमोठे राज्य होऊन गेलेले आहेत, युगंधर धुरंधर होऊन गेलेले आहेत, महाराणा प्रताप सिंग असतील, हे प्रत्येकाचे इतिहास जे आहे राजांचा, अशोक सम्राट असेल, सिकंदर असेल, सगळ्या राजाचा अभ्यास करून त्यांची गीतं मांडून भारताची अखंडता गाण्याच्या माध्यमातून त्यांनी ते पुढे पेरावी. असे सत्कार होत जातील. चांगलं कामं झाले की चांगले सत्कार होतात हे लक्षात ठेवून पुढील वाटचालासाठी आमच्या सर्वांच्या तर्फे शुभेच्छा. यानंतर खाजामामा शुभेच्छा.
वडणे साहब के लाडले तुषार, इन्होंने जो हमारे महाराष्ट्र का तीसरा नंबर लिए, उसके लिए मैं मेरे सिक्योरिटी गार्ड के तरफ से, मेरे सब नांदेड़ वासियों की तरफ से उनका अभिनंदन करता हूँ, आभार मानता हूँ और ऐसी इनकी तरक्की होती जाए ऐसी दुआएं देता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गरीब गरीब परिस्थिति से उभरने वाले ऐसे कलाकार चुनने में एकांते मिलते हैं और इंडिया का जो नाम पूरे दुनिया में उन्होंने जो नाम महाराष्ट्र का, नांदेड़ का बढ़ाया है, उसलिए हमें हमारे सभी सुरक्षा गार्ड की तरफ से इन्हें पहले शुभकामनाएं देते हैं. और हम एक ऐसी एक मन की भावना से एक उद्देश्य रखते हैं कि ऐसी कला भगवान बुद्ध जी और बाबा साहेब अम्बेडकर जी जो इनको शिक्षा दी है, वो शिक्षा के दौरान और आगे इन्हें बढ़े, यही हम प्रार्थना करते हैं इनके भविष्य के लिए.
कुछ बोलो.
मैं बलदेव सिंह ठाकुर, जिला अध्यक्ष, तुषार वडणे, इनको जो संगीत में जो अवार्ड्स मिला, जो जो भी है, उसके लिए मैं उनको धन्यवाद देता हूँ और हमारे तरफ से कि भाई इन्होंने आगे और तरक्की करे और आगे उन्नति करे और बढ़े आगे, उसके हमको दुआएं देता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माळेगावकर बरोबर, राईट. आमचे कर्मचारी श्री वडणे साहेब यांचे सुपुत्र, काय नाव बोल?
तुषार वडणे.
तुषार वडणे यांचं आज आपण इथं हार्दिक स्वागत करत आहोत. त्यांना आम्ही सर्व संघटनेच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांनी त्यांच्या प्रगतीसह असंच प्रगती उन्नती करती राहो, हेच आमची आशा, अपेक्षा आणि आशीर्वाद त्यांच्यासाठी सदैव राहील.
आज जो माझा इथे सतत 3 दिवस झालं माझा सत्कार होत आहे, हे माझा सत्कार असून माझ्या वडिलाचा पण सत्कार आहे, कारण माझ्या पप्पामुळे मीच जिथं जे काही आहे माझ्या वडिलामुळं आहे.
पप्पाची जी कला आहे ती माझ्या अंगामध्ये आहे, हे पप्पामुळंच शक्य झालेलं आहे. आणि आज जो माझा इथं सत्कार करत आहे, ठाकूर सर असतील, दुसरे ठाकूर सर असतील, खाजा मामा असतील, आठवले साहेब असतील व माझ्या सर्व मित्र म्हणजे पप्पाचे मित्र यांना सगळ्यांना मी धन्यवाद करतो. आणि म्हणजे मला काय बोलता येत नाही, मनापासून आभार मानतो सगळ्यांना.
मनापासून आभार मानतो.